हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि रथसप्तमी, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर मी आज अशी का तयार झाली एवढी सुंदर आणि छान, तर आज आहे रथसप्तमी, तर माझा आज मी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय. माझं हळदी कुंकू राहिलं होतं. खरं तर हे संक्रांतीला संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आमच्यात असतं, पण काही कारणास्तव माझं ते झालं नाही, म्हणून आज ज्यांची संक्रांत राहिली ते आज रथसप्तमी दिवशी आमच्या इकडे ब करतात संक्रांती. तर माझी संक्रांत वगैरे झाली होती, फक्त किंक्रांत माझी राहिली होती, विडे वगैरे पूजायचे राहिले होते, तर तेच मी आज पूजन केले आणि हळदी कुंकू पण ठेवले. तर काय काय तयारी केली मी दाखवते तुम्हाला, चला तर मग.
तर ही बघा, खूप छान असं हळदी कुंकूचं मी रांगोळी काढले आणि ही ब्लाऊज पिसावर दागिने, बांगड्या सगळं आपलं सुवासनीचं साहित्य ठेवले, सुवासनी मंगळसूत्र वगैरे. नंतर इथं मी विडा वगैरे पुसला होता, खूप हळदी कुंकू वगैरे ठेवलं होतं आणि इथं माझ्याकडून तिळगुळ ठेवायचं विसरलं होतं. छान दोन इकडं दोन साईडला नथीची रांगोळी काढून घेतली आहे मी.
हे बघा, असं आमच्यात विडा पूजतात, कुणाकुणाच्यात असं पूजतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. पाच खारी, खूप पाच सुपारी, सगळं पाच पाच वस्तू घ्यायच्यात. आमच्या ती अशी पद्धत आहे सोलापूरकडच्या साईडला. तुमच्याकडे पद अशी पद्धत आहे का सांगा विडा पूजन करायची. तर अशी छान अशी पूजा म्हणजे विडा मांडून घेतली मी.
नंतर मग सुवासनीसाठी मी आज शुक्रवार होता तर गोड काहीच खीर वगैरे द्यायची होतं, तर पण एकी जणीचा उपवास होता म्हणून मी गोड कस्टर्ड दूध बनवलं होतं. सुवासनी वगैरे आल्या होत्या, तर मग इथं आपण विडा पुजल्याला पहिला आपण हळदी कुंकू स्वतःला लावून घ्यायचं असतं, नंतर मग सुवासनींना द्यायचं असतं. तर इथं सगळ्या सुवासनी आल्या होत्या, तर पहिल्यांदा पहिल्यांदा मी त्यांना दूध वगैरे प्यायला दिलं. नंतर मी हळदी कुंकू सगळ्यांना द्यायला सुरुवात केली. आमच्या बिल्डिंगमध्ये सर्वांना सांगितलं होतं, बाकी काही जास्त जणांना सांगितलं नव्हतं मी. जेवढ्या आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत पाच सात बायका तेवढ्यांनाच बोलवलं होतं, जास्त कोणाला नाही सांगितलं मी. तर मी वाणासाठी स्टीलच्या छोट्या छोट्या डिश आणल्या होत्या देण्यासाठी, तर इथे मी सर्वजणांना देऊन दिले हळदी कुंकू. हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान पार पडला. नंतर थोडा गप्पा मारण्यात वेळ कसा गेला कळाला नाही. मग आलेल्या सगळ्या जणी म्हणत होत्या ही रांगोळी आणि जे तू दागिन्यांचं डेकोरेशन केलं आहे ते खूप छान केलं आहे, माझं सर्वजण कौतुक करत होत्या, सर्वांनाच खूप आवडलं. मला पण ते ऐकून खूप छान वाटलं की आपलं पण के काहीतरी केलेलं कुणाला तरी आवडते. नंतर आमच्या गौरीची टीचर आली होती, उशिरा झाला त्यांना यायला, तर ही छान त्यांची छोटीशी क्यूट अशी माऊ बघा खेळत होती छान.
दीदीने घेतलं
तिला खूप बोलावं लागतं, बोलायला तिला आवडतं.
वानू अनु.
नंतर सगळे गेल्यानंतर गौरीला काय माहिती आज हुक्की आलती पनीरची भाजी खायची. तिला म्हटलं होतं मी करून देते तुला घरी, तर तिनं काय ऐकलं नाही. मग तिचे बाबा बोलले चल जाऊया आपण बाहेर, इथं आमच्या घरापासून जवळच आहे, इथं दहा मिनिटाच्या अंतरावर.
आमच्या गौरीला ना
पनीर खूप आवडतं, तिचं ऑल टाईम फेवरेट आहे पनीर. तिला कधी पण पनीरची भाजी द्या, ती खायला तयारच असते, खूप आवडतं तिला पनीर. तर म्हणलं जाऊ द्या, तिच्या हट्टासाठी आम्ही गेलो बाहेर आणि छान असं जेवण मागवलं. तिला मसाला पापड पण खूप आवडतो, मसाला पापड घेतला पहिला. गप्पा मारत मारत छान असतं जेवणाचा आस्वाद घेतला. खूप छान जेवण झालं, गौरीला पण खूप आवडलं, गौरी खुश झाली, मग आम्ही पण खुश.
तर आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम छान असा पार पडला आहे. सगळ्या सुवासनी आल्या, हळदी कुंकू छान असं झालं, थोडंसं गप्पा बिप्पा मारल्या, खूप छान वाटलं. तर स त्यांना डेकोरेशन वगैरे मी केलेलं खूप खूप छान झाले असं म्हणत होत्या, खूप कौतुक करत होत्या. तुम्हाला कसं वाटलं आजचं डेकोरेशन किंवा रांगोळी ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.
तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.